नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आनंद यादव सरांच्या नांगरणी या कादंबरीच्या पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमची मते, अभिप्राय, तुम्हाला माझे वाचन कसे वाटले हे मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. पुण्यात आल्यावर आठ दहा दिवस संतोष भवनमध्ये कॉट भाडेकरू म्हणून राहिलो. लॉजिंग, बोर्डिंग आणि हॉटेल एकत्र होते. टिळक रोडवर असल्यानं चटकन बस पकडून ऑफिसला जाता यायला यायचं. एका हॉलमध्ये चार पाच कॉट्स एकमेकीला लावून टाकल्या होत्या. एका इसमाचा दुसऱ्याशी तिसरा परिचय नाही, त्यामुळं एकमेकांची जवळीक नाही. तरीही आम्ही एकाच खोलीत शेजारी शेजारी. खोलीचा रंग उडालेला, जुनाट वाटणारी. सगळ्यांमध्ये एक ट्यूबलाईट, एक संडास, एक बाथरूम. कुणी कुणाशी उत्सुकतेने बोलायला तयार नाही. प्रत्येकजण उपऱ्यासारखा वागे. नाईलाजानं प्रत्येकजण कॉट बेसिसवर राहायला आलेला. त्याची कॉट हेच त्याचं विश्व. त्यांचं सगळं सामान कॉटवर किंवा कॉटच्या खाली. जाताना तो सगळं सामान कॉट खालच्या ट्रंकेत कोंबे. आंघोळीचे मेनचट, ओले कपडे कॉटच्या अंगाखांद्यावर पसरून नोकरीला निघून जाई. ना स्वच्छ वारा ना स्वच्छ प्रकाश. सकाळी उठून निर्मळ आंघोळ करावी, मनासारखं आरामात पडून अभ्यासाचं पुस्तक वाचावं असं मला वाटे. पण तसं एक दिवसही करायला मिळालं नाही. माझी कॉट मध्येच असल्यानं दोन्हीकडं दोन तरुण पहाऱ्याला बसल्यागत वाटे. एकांत क्षणभरही मिळत नसे. निवांत झोप लागत नसे. माझी पंचायत होऊन बसली होती. पण मी कुणाला काही सांगू शकत नव्हतो. अभ्यासावाचून वाया चाललेली सकाळची वेळ अस्वस्थ करून टाकी. पाच सात दिवस असेच गेल्यावर मी सरळ सकाळी सकाळी उठून पेशवे पार्कच्या आसपास असलेल्या झाडांखाली जाऊन अभ्यास करू लागलो. फिरायला जाण्या येणारे लोक माझ्याकडं हमखास बघत निघून जात. चमत्कारिक वाटत होतं, पण दुसरा मार्ग नव्हता. सुधाकर पाटील आपले मेवणे बापूसाहेब धर्माधिकारी यांच्याकडे म्हणजे आपल्या थोरल्या बहिणींकडे राहून अर्थशास्त्र एम ए करत होता. पुणे विद्यापीठात रोज सकाळी लवकर उठून जात होता. तासांना हजर राहून तिथंच जेवण घेई आणि दिवसभर अभ्यासाला ग्रंथालयात बसे. अधनमधनं संध्याकाळी त्याची माझी भेट होत होती.
त्याची थोरली बहीण अक्का, अक्काची दोन छोटी मुलं आणि सुधाकर असे चौघेजण राहत होते. सरकारी नोकरी असलेले बापूसाहेब बदली होऊन नागपूरला गेलेले. घरात दुसरं कुणीही पुरुष माणूस नाही. अक्कांना सुधाकरची सोबत होई. बापूसाहेब पुण्याला बदली करून घेण्याचा प्रयत्न करीत होते. अधूनमधून पुण्याला येत. सुधाकरनं बापूसाहेबांना आणि अक्कांना विचारून घेतलं आणि तो एके दिवशी संध्याकाळी माझ्याकडे आला. तू आमच्याकडं राहायला चल. माझी होणारी आबा आणि कुचंबना त्याच्या लक्षात आली होती. जागा लहान आहे, तुमच्या घराच्या माणसांना अडचण होईल, मी त्याला सुचवलं. नाही होत, तू घरच्यासारखाच आहेस. आपण दोघे जूनपर्यंत तिथे राहू, एकत्र अभ्यास करू. तोपर्यंत बापूसाहेबांची बदली पुण्याला होईल. मग सिनियरच्या वर्षाला विद्यापीठाच्या हॉस्टेलवर दोघंही राहायला जाऊ. कचकून अभ्यास करायला मिळेल. तू चल. पण मी कुचमलो. पण नाही आणि बिन नाही. मी बापूसाहेबांना आणि अक्काला विचारले. त्यांना तुझ्या माझ्यात भेद वाटत नाही. आम्हालाही माणसांची काही पारख असते. तू चल. बिस्तरा रिक्षात घालून मी सुधाकरकडे गेलो. राहायला जाताना अवघड वाटू लागलं. एका ब्राह्मणाच्या घरी राहायला, त्याच्या कुटुंबाचा एक घटक व्हायला आपण जात आहोत. आपणाला हे झेपेल का? आपण एक शेतकऱ्याचं पोर, एम ए शिकत असलो, आकाशवाणीसारख्या चांगल्या नोकरीत असलो तरी आपला आतला पिंड एका गरीब अधस्तरीय समाजात वाढलेला. ना घरगुती ना सांस्कृतिक वळण. अशा वेळी आपण तिथं राहिलो तर आपलं गावठीपण, अनघड वागणं सगळं उघड पडेल. ब्राह्मणाघरची स्वच्छता, नीटनेटकेपणा, सोवळेपणा, उठाय बसायचे कौटुंबिक शिष्टाचार आपल्याकडून नकळत मोडले गेले तर सुधाकरचा आपल्याविषयीचा स्नेहभाव कमी होईल. कसला गावंढळ मित्र केलास म्हणून त्याची अक्का मेव्हणे त्याला नावे ठेवतील अशी धास्ती आणि काळजी मनात होती. पण निर्धार केला, आपण हे सगळं काही बघून घेत शिकायचं, लक्षात ठेवून तसंच वर्तन करायचं असं ठरवून राहायला गेलो. दोन खोल्यांची छोटीशी जागा, एक स्वयंपाकघर आणि एक उठण्या बसण्याची खोली. या खोलीत खिडकी शेजारी एक लोखंडी पलंग, पलंगाखाली धान्याचे डबे, पिशव्या, त्यांच्या शेजारीच मी माझी ट्रंक ठेवली. पलंगावर मी झोपू लागलो. सुधाकर अक्कांची मुलं खाली खोलीभर अंथरूण टाकून झोपत. पाच सात वर्षांचा अनिल अविनाश अगदी पाच सात महिन्यांचा लहान. मधला अजित तब्येत किरकोळ असल्यामुळं काकूंच्याकडे म्हणजे सुधाकरच्या आईकडे ठेवला होता. त्या छोट्याशा जागेत अक्का लवकर उठून उद्योगाला लागत. भांड्याला मोलकरीण असली तरी धुणं स्वतः धुत. खालच्या चार कुळांमध्ये एक सामायिक नळ, एक सामायिक न्हाणीघर. नळाचं पाणी अक्का स्वतः भरत. घर रोजच्या रोज लोटून घेत. मुलांना आंघोळी घालीत. दळण स्वतः निवडीत. प्रसंगी मला किंवा सुधाकरला चक्कीवर जावं लागे. लहानग्या अविनाशला आंघोळ घालायला मला मदत करावी लागे. त्याच्या स्नानानंतर थोडा वेळ त्याला पाळण्यात झोपवावं लागे. मध्येच उठला तर घराबाहेर नेऊन थोडा वेळ फिरून आणावा लागे.
कारण अक्कांचं घर आवरणं चाले, स्वयंपाक करणं चालू असे. सुधाकरला एम एच्या तासासाठी लवकर जावे लागे. अक्कांच्या आणि न्हाणीघर मोकळं होण्याच्या सोयीनुसार मी माझं आवरून घेत असे. अक्कांच्या रितिबाला दुधाबरोबरच माझंही पावशेर दूध आलेलं असे. अक्का ते मला तापून देत. ते घेतलं की थोडा वेळ अविनाशला सांभाळायचं. अक्कांचं आवरलं की त्याला अक्कांच्या स्वाधीन करून साडेदहाच्या दरम्यान बाहेर पडायचं. संतोष भवनमध्ये जेवण घ्यायचं आणि तसंच बसला उभं राहायचं. अकरा साडे अकराच्या दरम्यान आकाशवाणीचं ऑफिस गाठायचं असा दिनक्रम होता. स्वारगेटच्या पलीकडं घोरपडी उद्यानाच्या जवळपास पुणे महानगरपालिकेच्या इमारती होत्या. त्यात दोन दोन खोल्यांच्या छोट्या क्वार्टर्स होत्या. जागा हवेशीर आणि निवांत होती. आसपासही मोकळी जागा भरपूर होती. त्यामुळं जागा लहान असूनही राहायला बरं वाटत होतं. चार पाच दिवस अवघडलेपणाने राहिलं, नंतर निघून गेले. ब्राह्मणांचं घर हे शेवटी रागलोभादी विकार आणि आशा निराशादी भावना असलेलं माणसाचंच घर आहे हे लक्षात आलं. उपचार शिष्टाचार हे बाह्य असतात हेही कळून चुकलं. पांढरपेशा असला तरी ब्राह्मण माणूस हाही कष्टाळू असतो. साध्या नोकरीच्या मध्यम वर्गातील स्त्री दिवसभर कष्ट करत असते, शारीरिक श्रम करत असते. मात्र तिचे श्रम विचारपूर्वक योजनापूर्वक चाललेले असतात. त्यामुळे ती प्राप्त परिस्थितीतही समाधानी शांत राहून कष्ट मात्र सतत करते. हळूहळू मुलांना शिकवते, योग्य संस्कार करून अपेक्षित दिशेनं सतत वाढ होते. म्हणून ब्राह्मण मुलं सहसा वाममार्गाला लागत नाहीत. शिक्षणात प्रयत्नपूर्वक यश मिळवतात आणि जीवनात स्थिर होतात. हे मी त्या घरात आणि आसपासच्या ब्राह्मण कुटुंबांमधून आतून बाहेरून बघत होतो. लवकरच या कुटुंबाशी एकरूप होऊन गेलो. प्रसंगी स्टोव्ह पेटवणं, भात शिजवणाऱ्या भांड्यातील पाणी बघणं, ते घालणं, कोथिंबीर कांदा चिरून देणं हेही करू लागलो. मी कोण अशी आसपास चौकशी होऊ लागली. सुधाकरचा मित्र आहे, तसे आमचे दुरून नातेवाईकच लागतात, आकाशवाणी केंद्रावर नोकरी करत आहेत असं अक्का दडपून सांगत. मला त्यांनी ब्राह्मण करून टाकलं होतं. सुधाकरनं ती सूचना मला दिली होती. आम्ही कुणी मानत नसलो तरी काही भटुरडी फारच सोवळी आणि कर्मठ आहेत. तू चक्क देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण म्हणून सांगत जा असं त्यानं मला बजावलं होतं. गोत्र कोणतं सांगायचं याच्याही सूचना त्याने देऊन ठेवल्या होत्या. कुणी विचारलं तर मी त्याचप्रमाणे त्यांना सांगत होतो. पण संकट वाढतच गेलं. एक दोन जणांनी स्थळ म्हणून आकाशवाणीवरचा नोकरदार म्हणून माझी चौकशी करण्यास सुरुवात केली. मी अगदीच गोंधळून गेलो. मला अजून तीन चार वर्ष तरी कर्तव्य नाही असं निक्षून सांगू लागलो.
या घराला माझ्याविषयी पूर्ण विश्वास वाटला. त्यांना मला संपूर्णपणे आपलं मानलं होतं. सगळ्या गणगोतांशी मला जोडून दिलं. ब्राह्मण कुटुंबात आपण राहू शकतो याचा आंतरिक विश्वास दिला. लहानग्या अविनाशनं भाचेपणाचा उत्कट लळा लावला. दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी आकाशवाणीच्या ऑफिसला सुट्टी असे. सुधाकरलाही तास नसत. त्यामुळं पुण्याहून सायकलवरनं अधनमधनं भटकणं हा माझा आणि सुधाकरचा छंद होता. पुणं निवांत, शांत, स्वच्छ वाटे. सुधाकरच्या मदतीनं मी माझे नवे कपडे शिवून घेतले होते. दोन पॅन्ट आणि दोन शर्ट. त्यामुळं माझी विजार कुर्त मागं पडलेली. घरात वागताना मी विजारी वापरू लागलो. रोज दाढी करू लागलो. कपडे इस्त्रीला टाकू लागलो. इनशर्ट करू लागलो. चपलांच्या ऐवजी सँडल्स वापरू लागलो. विद्यार्थीपणा गौण स्थानी ठेवून आकाशवाणीवरच्या अधिकाऱ्याचे ऑफिसरपण मुख्य स्थानी ठेवलं नि वागू लागलो. ऑफिसातही आरंभीचा जो अगदीच हं वाटत होतो तसा वाटेनासा झालो. या बाह्य अवताराबरोबरच glad you meet you, see you again, good morning, good night, how do you do, hello यासारखे नवे उच्च सामाजिक पोकळ फसवे शिष्टाचार आत्मसात करून योग्य जागी वापरू लागलो. माझ्यातला गावठीपणा पुसट होत जाऊ लागला नि पुण्याला शोभेल असा नागरीपणा अंगात भिनू लागला. कोणाही मध्यमवर्गीयाशी मी आता मोकळा ढाकळा होऊन वागू लागलो. हा आत्मविश्वास ह्या घरानं नकळत कायाकल्पाप्रमाणे दिला होता. शनिवार रविवार भटकण्यातून सुधाकरच्या अनेक मित्रांशी नि नातेवाईकांशी ओळखी झाल्या. द मा मिरासदार यांचे घर, प्राध्यापक सरोजिनी कुलकर्णी यांचे आणि त्यांचे बंधू मधुसूदन अकलूजकर यांचं घर त्यामुळं घरगुती अंगानं माझ्या परिचयाचं झालं. या घरी खूप गप्पा होत होत्या. ताज्या साहित्याचे आणि पुण्यातील साहित्यिकांचे अनेक विषय चर्चेला जात होते. वाङ्मयीन गुणांबरोबरच स्वाभाविक गुणांची, मर्यादांचीही चर्चा होई. विशेषतः द म मिरासदार यांचे धाकटे बंधू अनंत आणि वसंत यांच्याशी जवळीक झाली. सरोजताई, मधुसूदन आणि अशोक अकलूजकर यांच्या गाठीभेटी वरचेवर होत होत्या. या सर्वांशी होणाऱ्या गप्पांतून पिकणारं हास्य खळाळत आणि अखंड होतं. माझ्या मनात पुण्यातल्या मोठमोठ्या साहित्यिकांविषयी गाढ आदर होता. ही माणसं सामान्य माणसापेक्षा वेगळी असावीत असं वाटे. दैवी गुणांनी युक्त अशा लोकविलक्षण व्यक्ती म्हणून मी त्यांच्याकडं आदरानं पाहत असे. पण या गप्पांतून माझ्या मनातील प्रचंड फुललेल्या नि अंतराळात गेलेल्या फुग्यांना वास्तवाच्या टाचण्या लागत नि ते फुगे फटाफट फुटत.
साहित्यिक हीही आपल्यासारखी अनेक स्वभाव वैशिष्ट्यांनी आणि मर्यादांनी नटलेली, अनेक खटपटी लटपटी करणारी जमिनीवरची माणसं आहेत असं दिसून आलं. ऐसपैस गप्पा, विनोद, बैठका, खाणं करणाऱ्या या देशस्थ वळणाच्या दोन्ही घरांनी मला पुण्यात घरगुती जवळीक दिली. बुद्धिमान विनोद, चर्चा कशा असतात याचे नमुने दिले. या दोन घरांमुळं पुणं मला उपरं वाटेनासं झालं. सरोजताई एपी कॉलेजात मराठीच्या प्राध्यापिका म्हणून रुजू झालेल्या होत्या. वेळ मिळेल तसा मी ज्युनियर एम एचा अभ्यास करत होतो. सरोजताईंनी मला उपयुक्त अशी अनेक पुस्तकं ग्रंथालयातून मिळवून दिली. या पुस्तकांच्या आधारावर मी एम एचा अभ्यास केला आणि फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात कोल्हापूरला जाऊन राजाराम कॉलेजात परीक्षा देऊन आलो. उत्तमपैकी गुण मिळवून पासही झालो. कॉलेजचीच परीक्षा असल्यामुळं मनावर तसं कोणतंच ओझं नव्हतं. असा सरोजताईंकडे एका सकाळी पुस्तक परत करण्यासाठी सायकलवरून गेलो. सुधाकरही बरोबर होता. आईंनी दार उघडलं. या म्हणाल्या, सरोजताई आहेत का? पुस्तकं द्यायची आहेत. आहेत ना, दोनच मिनिटात येतील. आम्ही आत गेलो. मधुसूदन बाहेर आले. नुकतंच चहा घेता घेता त्यांनी स्वयंपाकघरात ताजं वर्तमानपत्र वाचलं होतं. चहा घेऊन ते बैठकीच्या खोलीत आले. बाहेर जाण्याची तयारी करत करत म्हणाले, आज वाङ्मयीन सरकारी पारितोषिकं जाहीर झाली आहेत, पाहिलीत काय? नाही बुवा. कुणाकुणाला मिळाली? माझी जिज्ञासा ताणली. मधुसूदननी कथा कादंबऱ्यांची नि लेखकांची नावं सांगितली. कवितेची कुणाकुणाला मिळाली आहेत? माझी अधीरता. तीही त्यांनी सांगितली नि म्हणाले, हिरवं जग या हस्तलिखितालाही एक खास पारितोषिक आहे. कवी कुणी ओळखीचा दिसत नाही. कुणीतरी आनंद रतन यादव असा आहे. अरे हाच तो. सुधाकर माझ्याकडं हात करीत मधुसूदनला म्हणाला. तुम्ही तुम्ही यादव असं नाव लावताय? होय. मग तुम्ही ही बातमी वाचली नव्हती? नाही. एवढ्या सकाळी वर्तमानपत्र कोण बघतंय? सरोजताईंना सकाळी पुस्तकं द्यायची होती म्हणून गडबडीनं आलोय. त्यांना सकाळी कॉलेज असतं ना. छान, तुमचं अभिनंदन. पण मग साहित्यात जकाते हे नाव का नाही लावत? जकाते हे आमचं पडनाव आहे. जकातीच्या वडिलार्जित धंद्यावरनं ते आम्हाला पडले. आमचं आडनाव यादवच. असं होय, हे मला माहीत नव्हतं. सुधाकर मला जकातेच म्हणत होता. रेडिओशिवाय माझी एकही साहित्यकृती आजवर कधी मासिकातून, दैनिकातून प्रसिद्ध झाली नव्हती. त्यामुळं माझं आनंद यादव हे साहित्यातलं नाव अगदी जवळच्या मित्रांशिवाय कुणाला माहीत नव्हतं. अकलूजकर, मिरासदार यांच्याकडे मी हिरवं जग प्रसिद्ध होईपर्यंत जकाते म्हणूनच ओळखला जात होतो. तोवर कुणीही माझं साहित्य वाचलं नव्हतं की रेडिओवरनं ऐकलं नव्हतं.
मधुसूदननी सांगितलेली बातमी ऐकून मला अत्यानंद झाला. त्यांनी मला दैनिक सकाळ आणून दिला. माझी खात्री झाली. सरोजताई स्नान आटोपून कॉलेजला जाण्याचा पोशाख करून बाहेर आल्या. तिथंच आनंदोत्सव साजरा झाला. सरोजताईंनी उत्तमपैकी चहा केला, तोंड गोड केलं. मधुसूदनला जायची घाई होती. सरोजताईंनाही कॉलेज होतं. आम्ही आनंदित होऊन बाहेर पडलो. सरोजताईंकडे येताना मी कुणीच नव्हतो. रेडिओवर स्क्रिप्ट रायटरची नोकरी करणारा सुधाकरचा मित्र होतो. सुधाकर बरोबर गप्पा मारायला आणि एम एच्या अभ्यासाची पुस्तकं मागायला येणारा एक तरुण विद्यार्थी होतो. पण जाताना मी हिरवं जग या राज्य सरकारचं खास पारितोषिक मिळालेल्या कविता संग्रहाचा प्रसिद्ध साहित्यिक झालो. येतानातला मी आणि जातानातला मी, किती मोठा हा फरक. एके दिवशी सकाळी उठून मिळालेल्या या प्रसिद्धीला मी अनपेक्षितपणे सामोरा गेलो. पारितोषिक स्पर्धेसाठी मी सहा सात महिन्यांपूर्वी हस्तलिखित हिरवं जग ची वही पाठवली होती. सरकारी अनागोंदी, त्यात माझी हस्तलिखित असलेली वही, तशात पुन्हा तारखेची मुदत संपायला फक्त दोन तीन दिवस बाकी असताना पाठवलेली. अशा परिस्थितीत तिची कुणी काळजीपूर्वक नोंद घेईल नि त्याची परिणिती अशी होईल असं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. तो एक जमलं तर जमलं म्हणून केलेला उपक्रम. ही बातमी प्रसिद्ध झाल्यावर दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये सुरेश गजेंद्रगडकर आला होता. त्याची माझी चुटपुटशी ओळख कोल्हापुरातला एक प्रसंगी झालेली. त्या काळात तो कोल्हापूरला होता. नंतर तो पुण्यात आला होता. आकाशवाणीच्या ऑफिसवर मला भेटायला म्हणून आलेला. थोडा वेळ गप्पा मारल्यावर तो म्हणाला, अरे तुझी हिरवं जग ही कवितांची वही श्रीबा रानड्यांच्या पाहण्यात आली. त्यांना ती इतकी आवडली की सांगता सोय नाही. असं म्हणून त्यानं हिरवं जग मधील दोन तीन कवितांचे सारांश मला सांगितले. त्या कविता त्यांना विशेष आवडल्याचं त्यानं सांगितलं. कदाचित तुझ्या या काव्यसंग्रहाला पारितोषिक सुद्धा त्यांच्यामुळेच मिळालं असेल. ते त्या कमिटीत असावेत असंही तो म्हणाला. मी आश्चर्य व्यक्त केलं. श्रीबा रानड्यांचा माझा काहीच परिचय नव्हता. नुकतेच ते चिल्ड्रन सेक्शनचे प्रोड्युसर म्हणून आकाशवाणीवरून निवृत्त झाले होते. त्यांची माहिती मला पुण्यात नोकरीला लागल्यावर कळली होती. मला फक्त ते रविकिरण मंडळाचे एक कवी सदस्य म्हणून साहित्यातून माहिती होते. ऑफिसमधल्या अधिकाऱ्यांना माझी गुणवत्ता वेगळ्या पद्धतीनं पटली. तोवर मी माडगुळकरांच्या ओळखीतलं आलेला एक माणूस असा कुजबुजला जात होतो. माडगुळकर छान झालं, अभिनंदन म्हणून उद्गारले. मिरासदारांच्या जवळ बोलले. माझी निवड अचूक ठरली. मी एक गुणी माणूस रेडिओवर आणला याची सरकारी पावती मिळाली. मिरासदारांनी मला ते नंतरच्या एका भेटीत सांगितलं. सुनीताताईंनी सांगितलेल्या माडगुळकरांच्या पोटातल्या प्रेमाचा मला अनुभव आला. इतर सहकाऱ्यांना माझ्या वाङ्मयीन गुणवत्तेचा स्वतंत्र पडताळा मिळाला.
मराठी साहित्याची पारितोषिकं फारच निवडक लोकांना मिळत होती. लोकप्रिय साहित्यिक कटाक्षानं बाजूला सारले जात होते. निकष कडक लावले जात असल्यानं पारितोषिकांना प्रतिष्ठा होती. कवितांची पारितोषिकं विंदा करंदीकरांचं ध्रुपद, पु शी रेग्यांचं पुष्कळा, आरती प्रभूंचं जोगवा या पुस्तकांना मिळालेली. चौथं खास पारितोषिक हिरवं जगला मिळालेलं. या प्रतिष्ठित कवींच्या कक्षेत मी अलगद जाऊन बसलो. असं वाटलं आणि क्षणभर गर्व झाला. आकाशवाणीची सांस्कृतिक प्रतिष्ठेची नोकरी, पहिल्याच साहित्यकृतीला सरकारी पारितोषिक, तेही हस्तलिखिताला. त्यामुळं नियतकालिकांची, दैनिकांची दारं मला एकदम उघडी झाली. साभार परतीचा अनुभव नाही की सुधारून द्या ची डागडुजी नाही. बापूसाहेब कुंभोजकर साहित्याच्या क्षेत्रात अनेक संपादकांपैकी मैत्री ठेवून होते. मला म्हणाले, यादव, चला तुम्हाला संपादकांच्या गाठीभेटी घालून देतो. हिरवं जगमधल्या कविता जमतील तेवढ्या मासिकातून प्रथम प्रसिद्ध करा. मराठी वाचकाला त्या सुट्या सुट्या वाचायला मिळतील आणि तुमच्या कवितांचा वाचक वर्ग तयार होईल. संग्रह प्रसिद्ध झाल्यावर या वाचक वर्गाचा प्रतिसाद मिळेल. मला त्यांनी मासिकांच्या तीन चार संपादकांच्या ओळखी करून दिल्या. हिरवं जगमधील नव्हे तर त्या व्यतिरिक्त माझ्या ग्रामीण कविता मी हळूहळू प्रसिद्ध करू लागलो. महिनाभरात कोल्हापूरचे प्रकाशक चंद्रकांत शेटे पुण्याला माझी भेट घ्यायला आले. म्हणाले, मला तुमचा कविता संग्रह प्रसिद्ध करण्यासाठी द्या. तुम्ही कोल्हापूरचे आहात, मीही कोल्हापूरचा आहे. आपण तो संग्रह प्रसिद्ध करू. ओढेविडे न घेता मी त्यांना तो संग्रह दिला. सरकारी पत्र असं आलं होतं की संग्रह प्रसिद्ध झाल्यावर मी पाच प्रती सरकारला सादर कराव्यात, मग मला बक्षिसाची रक्कम मिळेल. म्हणून मला तो संग्रह लवकरात लवकर प्रसिद्ध करण्याची गरज होती. सप्टेंबरात हा संग्रह प्रसिद्ध झाला. त्याचा प्रकाशन समारंभ गोखले कॉलेजच्या मंत्र्यांनी, विशेषतः कमलाकर दीक्षितांनी पुढाकार घेऊन केला. त्याचवेळी महाविद्यालयात माझा सत्कार झाला. कागलच्या माझ्यावर संस्कार करणाऱ्या प्राथमिक शिक्षकांना पुस्तकाची एक एक प्रत पाठवली. एखाद्याचं पुस्तक प्रसिद्ध होणं हीच फार मोठी गोष्ट वाटणाऱ्या शिक्षकांना मला सरकारी पारितोषिक मिळालं आहे हे ऐकून आकाशा एवढा माझा अभिमान वाटला. महाविद्यालयीन सत्काराच्या आदल्या दिवशी रात्री मी कागलला गेलो. माझ्या शिक्षकांना भेटलो. न वा सौंदलगेकर गुरुजी म्हणाले, जकाते, मी तुझ्या सत्कार समारंभाला येणार आहे. त्या समारंभात मी तुझ्यावर आणि तुझ्या कवितांवर बोलणार आहे. मला सत्कार समारंभात बोलायची परवानगी मिळेल ना? हो, नक्की मिळेल. गुरुजी, तुमचा मान पहिला. मी आमच्या सरांना तशी विनंती करतो.
ते स्वखर्चानं कोल्हापूरला आले. कार्यक्रमात त्यांनी माझं बालपण आणि माझे कवितेचे दिवस सांगितले. माझ्या डोळ्यात अश्रू आले. मराठीचे सगळे प्राध्यापक आणि कमलाकर दीक्षित बोलले. या सगळ्यांच्या संस्कारांचा एकत्र परिपाक म्हणजे मी होतो. नव्या वळणाची मुक्त छंदातील अंतर्बाह्य अस्सल ग्रामीण कविता हिरवं जगच्या रूपाने येत आहे, असा आशय त्या समारंभातील भाषणांचा होता. भाषणं आणि कौतुक ऐकून पोट सुखानं भरल्यासारखं झालं. व ह पिटके यांना आपली वाणी खरी ठरल्याचा आनंद झाला. कार्यक्रमानंतर चहा घेता घेता आम्ही बोलत होतो. थोड्या वेळानं ते म्हणाले, यादव, तुमच्या घरचं कुणी कसं आलं नाही? तुमचे आईवडील आले असते तर त्यांना खचितच आनंद झाला असता. हो, पण नाही आले. शेतकरी माणसं ती, त्यांना संकोचल्यासारखं झालं असतं. तरीही त्यांना तुम्ही घेऊन यायला पाहिजे होतं. थोडा वेळ संकोच वाटला असता, पण नंतर निघून गेला असता. तेही बरोबर आहे, मी म्हणालो. क्षणभरानं त्यांना हळूच बाजूला घेऊन म्हणालो, सांगू का, त्यांना इथं आणायला मला संकोच वाटला. ते इथं आले तर खुर्चीवर किंवा बेंचवर बसले नसते. आग्रहाचा मग देखावा सुरू झाला असता आणि सगळ्यांचं लक्ष तिकडेच वेधलं असतं. तरीही ते बसले नसते. कुठंतरी कोपऱ्यात जमिनीवर नाहीतर दोन बेंचेसच्या मधल्या जागेत बसले असते. आपल्या या पांढरपेशांच्या सभेत त्यांचा गावठी पोशाख ही एक प्रदर्शनातील वस्तूसारखी सगळ्यांना प्रेक्षणीय वस्तू वाटली असती. लोकांनी त्यांच्याकडं अशा दृष्टीने पाहावं हे मला आवडलं नसतं. कागलातच सुखानं राहू देत म्हणून मी त्यांना तिथेच ठेवून आलो. झालं. शिवाय या कार्यक्रमातलं माझ्या कवितेविषयी बोललं गेलेलं त्यांना काही कळलंही नसतं. पण तो भाग महत्वाचा नाही. महत्वाचा भाग मी त्यांना सांगून आलो आहे. कोणता? की मला सरकारनं कविता लिहिल्याबद्दल बक्षीस दिलं आहे आणि आपल्याला पैसे मिळणार आहेत. हा भाग त्यांना कळला आहे. त्यांना खूप आनंद झाला आहे. त्यासाठी ते माझा घरातच ग्रामीण पद्धतीनं सत्कार करणार आहेत. तो आणि कसा काय असतो बुवा? अहो, आज रात्री आई गावाकडं पुरणाच्या पोळ्या आणि येळवणीची आमटी करणार आहे. आम्ही दोघंही खळखळून हसलो. कार्यक्रम झाल्यावर तिसऱ्या प्रहरी कागलला गेलो. कागलातील संध्याकाळ मजेत गेली. मळ्याकडे जाऊन आलो. आसपासची सगळी शिवारं पिकांनी फोफावलेली. छाती एवढ्या उंचीची हिरवीगार गादी रानभर अंथरल्यागत वाटत होती. उद्याच्या धनदांगड्या सुगीची मनोमन स्वप्न रंगून शेतकऱ्यानं खुशाल तिच्या अंगावर कोलांटा माराव्यात अशी पिकांची श्रीमंती एट. पिकांवर दादा खुश होता. यंदा पाऊस चांगला झाला होता. रात्री जेवताना खूप गप्पा झाल्या. रात्री जेवताना खूप गप्पा झाल्या. खोबरं घालून केलेली येळवणीची आमटी पिऊन नि भुरकून तोंडाला चव येत होत्या. पुरणपोळ्यांबरोबर खारट सांडगे पापड चवीला जास्तच खुलवीत होते. दादा जेवण करून रात्री वस्तीला गेल्यावर गप्पांना खरा रंग चढला. माझे आकाशवाणीवरचे शंका समाधानाचे कार्यक्रम नीटपणे होऊ लागल्यावर मी गावाकडं पत्र लिहिलं होतं.
रात्री पावणे आठच्या सुमाराला प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी शेतकऱ्यांच्या शंकांना उत्तर देणारा माझा आवाज रेडिओवर ऐकायला मिळेल असं कळवलं होतं. त्याचा शिवानं गमतीचा प्रसंग दादाची नि महात्मा घाटग्याची हुबेहूब नक्कल करत सांगितला. गावात रेडिओ ट्रान्झिस्टर हळूहळू येऊ लागले होते. आमच्या घराशेजारी गावंदरीच्या रानातच घर बांधून राहणाऱ्या महादबा घाटग्यांकडं ट्रान्झिस्टर आला होता. मुंबईला नोकरीला आलेल्या त्याच्या भावानं त्याला तो हौसेखातर गाणी ऐकण्यासाठी घेऊन दिला होता. महादबाकडं एके दिवशी शिवा आणि दादा माझा कार्यक्रम ऐकायला गेले. तोपर्यंत घरच्या सगळ्यांनी माझ्या रेडिओवरचा आवाज एकदा दोनदा ऐकला होता. फक्त दादानं तेवढा ऐकला नव्हता. त्याला घेऊन शिवा महादबाकडे गेला. काय रत्नाप्पा, काय बेत? आंदा दादाचं रेडिओवरचं बोलणं ऐकायला आम्ही आलोय, शिवा म्हणाला. या या, अरे आंदाचं कार्यक्रम मी कायम ऐकतोय. कागलातील माणसंच तिथं गेल्यागत वाटतंय. तू अजून कवाच ऐकलं नाहीस वाटतं रत्नाप्पा? कुठं ऐकायला मिळतंय, मळ्यादळ्यात कामं पडल्यात खंडीनं. असं मग हातापुढे आलेलं एवढं दांडगं पोरगं पुण्याला कशाला लावून दिलायस? आता असं कर, वावभर सोटा हातात घेऊन जा पुण्याला नि त्याला पुढं घालून कुडपतच घेऊन ये, महादबा खवचटपणाने म्हणाला. असं कसं, साहेब झालाय तो आता, खजील होऊन काहीसा हसत दादा बोलला. त्याला काय होतंय, मराठी शाळेत लाता घालत पायतानानं ठोकत आणतच होतास की. तवाचं न्यारं आताच न्यारं. न्यारं कसलं, पोरगं बी तेच नि बाप बी तोच. असलं तरी त्या वक्ताला पोरगं बारकं होतं. वाटायचं रानात ढोरं कष्ट करावे लागतात, ती चुकवायपायीच पोरगं शाळेचं निमित्त काढून पळतंय. असं पळू लागलं तर शेतातल्या कामाला वजणार कसं, म्हणून जाऊन मानगूट धरून आणत होतो. अंडील पाड्याला वाजवावं तसं कष्टाला जुपत होतास. नग तर शेतकऱ्याच्या पोटाला आलंय ते, त्याला आयतं बसून खायला घालायला परवडायचं नग. राबून राबून आमचा घरादाराचा जीव चालला होता रानात. आजचं मरण उद्यावर कसं बसं ढकलत होतं. पिढ्यानपिढ्या कुणबावा घरात. त्याची दोरी बानं आपल्या मागं माझ्या गळ्यात घातली. माझ्या मागं ही दोरी कुणाच्या गळ्यात घालू मी? मर्दा, ही दोरी गळ्याला दावं लागल्यागत तुझ्या माझ्या संसाराला अडकलीया. त्यातनं तुझं पोरगं कसं बसं सुटलंय. आता समध्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला शहाणपणा सांगायला लागले. वंगाळ केलं होय त्यानं तुझं. मी तसं कुठं म्हटलंय, माझं कल्याणच झालंय की. पोरगं असा काय चमत्कार करल ते मला अडाणी नजरेला त्या वक्ताला कळलं नाही. आता त्या चुकीचं वंगाळ वाटून काय उपयोग आहे. आता नुसतं पोराचं ऐकत राहायचं बघ.
शंका समाधानाचा कार्यक्रम सुरू झाला आणि माझा आवाज ऐकू येऊ लागला. थांबा आता, दादा काय म्हणतोय ते ऐका. शिवानं सगळ्यांना शांत केलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना माझी उत्तरं सुरू झाली. मी माधबाच्या घरात आल्यागत दादाला वाटू लागलं. क्षण अर्धा क्षण दादाचे डोळे इकडे तिकडं मला शोधण्यासाठी भिरभिरल्यागत झाले. मग त्यानं रेडिओच्या दिशेने कान टवकारले. मलाच बघत असल्यागत तो रेडिओला एकटक बघू लागला. कार्यक्रम संपल्यावर घरी जाताना शिवाला म्हणाला, अंदाची गाठ पडल्यागत झालं बघ. मग स्वतःशीच बोलत असल्यागत अंधारात बोलला, कुणा एका रोजगाराच्या पोटचं पोरग कुठं जाऊन जगाला शहाणपणा सांगायला लागलंय बघ हे. जळलं ते माझा हात, काय म्हणून मी त्याच्या अंगावर टाकला असतील ते. शिवा सांगत होता आणि एखाद्या चित्रागत होऊन मी ते ऐकत होतो, शहारून निघत होतो. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. आजचा भाग हा तुम्हाला कसा वाटला त्याच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.